Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
समृद्धी महामार्गावरील शहापूर जवळ अपघात. अपघातात तरुणाचा मृत्यू. स्वप्नील रवींद्र भालके असं अठ्ठावीस वर्षीय युवकाचं नाव आहे. समृद्धी महामार्गावरील शहापूर तालुक्याच्या हद्दीत कामावरून परतत असताना रास गावाजवळ दुचाकी स्लिप होऊन अपघात झाला. या अपघातात नडगाव येथील स्वप्नील रवींद्र भालके वय अठ्ठावीस वर्ष या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ठाणे येथे एस टी महामंडळामध्ये इंजिनियर म्हणून कामाला असणाऱ्या स्वप्नील भालके हे संध्याकाळच्या सुमारास नडगावकडे येत असताना समृद्धी महामार्गावर दुचाकी स्लिप होऊन अपघात झाला. या अपघातात डोक्याला दुखापत झाले. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही वार्ता समजताच मित्रपरिवारानं उपजिल्हा रुग्णालयात गर्दी केली होती. सदर घटनेमुळे हळहळ व्यक्त होते. Breaking news Marathi, Shahapur.